जय शिवराय मित्रांनो. तर आज आहे 19 फेब्रुवारी, म्हणजेच आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री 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 chatrapati shivaji maharaj यांची जयंती. तर आज आपण तुम्हाला दाखवणार आहे की महाराष्ट्रातील एक नॉर्मल माणूस, जे सामान्य व्यक्ती ही shivjayanti कशी साजरी करतो हे आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत दाखवणार आहे. तर आपण आज याची सुरुवात आपल्या घरापासून करूया. तर आज आम्ही असं दाखवतो तुम्हाला की आम्ही घरातून शिवजयंतीची सुरुवात कशी केली. तर मित्रांनो, आपण सर्वात पहिल्यांदा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी माणसाच्या घरात शिवाजी महाराजांची एकतरी मूर्ती किंवा फोटो असतो. तर आपण आपल्या घरात एक फोटो आहे, तुम्ही पाहू शकता. तर आपण सुरुवात या फोटोला पुसून हार घालून करणार आहोत. तर शिवजयंतीची सर्वात पहिली सुरुवात आपण घरातून करणार आहोत. त्यानंतर आपल्या मंडळामध्ये जाऊन आपण शिवाजी महाराजांची जी मिरवणूक काढणार आहे ते सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आपण जे हे फोटो वगैरे काय करतो, जर एखादा सणसूद असला त्यावेळेसच पुसतो, तर असं करू नका. आठवड्यातून कमीत कमी 1 किंवा 2 दिवस काढा, त्याच्यामध्ये तुम्ही सर्व देव आणि असे फोटो वगैरे असतील तर त्यांना पुसा आणि हार वगैरे घाला, त्यांची पूजा वगैरे करा. नाही बघा जवळनं जरा गाड्यांना आमच्या कसे आम्ही झेंडे वगैरे लावलेत. तर इथं वारं सुटल्यामुळं मस्तपैकी झेंडे फडफडत आहेत तिथे. तुम्ही जवळनं पाहू शकता गाड्या मस्त चकाचक केलेल्या आहेत. माझी गाडी बघू शकता तुम्ही, आज सकाळ सकाळ उठून धुतलेली आहे, तरी थोडीशी धूळ बसली आहे, पण it's okay. या बघा महाराष्ट्राची शान, आन बान शान. तर ही आमची कॉलनी मित्रांनो. आता कॉलनीमधल्या मंडळाचं काय नियोजन आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहोत. तर चला मित्रांनो, आत्ता आम्ही आमच्या गल्लीतील जे मित्रमंडळ आहे शिवश्री अखिल शिवश्री मित्रमंडळ, त्या मंडळाच्या मंदिरामध्ये आलेलो आहे. तर आत्ता तुम्हाला दाखवते इथं काय नियोजन चालू आहे आजचं. आता मित्रांनो या इथे या ठिकाणी आपल्या महाराजांची मूर्ती मांडलेली आहे आणि ही मशाल आम्ही सकाळी पुरंदरवरून आणलेली आहे. तर सर्वप्रथम आम्ही पुरंदर किल्ल्यावरून शिवज्योत आणली. तर आपण शिवज्योत का आणतो? असे बोलले जाते की जर आपण एखाद्या पवित्र ठिकाणावरून शिवज्योत आणली तर त्या ठिकाणी असणाऱ्या देवी देवतांचा आपल्याला आशीर्वाद मिळतो. याच कारणामुळे महाराजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी महाराष्ट्रात जागोजागी महाराजांच्या इतर किल्ल्यांवरून शिवज्योत आणली जाते. सगळं या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला दाखवणार आहे आम्ही. तर आत्ता आपण आत्ता तर काय नाही, आत्ता फक्त चालू आहे. दुपारी 3 वाजल्यानंतर हे सगळं सुरू होईल, त्यावेळेस आम्ही तुम्हाला सगळं दाखवू. तुम्ही हा व्हिडिओ त्यामुळे पूर्ण बघा. तर मित्रांनो, आज संध्याकाळी आपण आपल्या महाराजांची एकदम पारंपरिक पद्धतीने मिरवणूक काढणार आहोत. तर त्यासाठी आम्ही दुपारी आपला जो dholtasha आहे त्याचा मेंटेनन्स करत आहोत.
मेंटेनन्स झालेला आहे सगळ्यांचा, हात बीत सगळे सुजले, सगळ्यांचे दिसते.
मित्रांनो, हातावर आमच्या फोड आले, तुम्ही पाहू शकता लवकरात लवकर.
आता अर्ध्या तासात परत भेटू आपण सगळे आवरून वगैरे. आता सगळ्यांचं काय अवतार तुम्ही बघताय,
ढोलची मांडण्याची पद्धत बघू शकता तुम्ही किती आम्ही एकदम किंग लेवल
सिनेमॅटिक एकदम क्लासिक यो
गनिमी कावा यो.
आता भेटू थोड्या वेळाने, भेटू डायरेक्ट कुर्त्या वगैरे घालून.
तर आता आपण भेटूया डायरेक्ट कुर्ते बिरते घालून.
जय शिवराय.
जय शिवराय मित्रांनो, आम्ही आता तयार होऊन आलेलो आहे. आता आपण ढोल ताशाला सुरुवात करणार आहे वाजवायला. तर तुम्ही स्टे ट्यून. तुम्ही पोरं कशी तयार झाले बघू शकता. हे तुसर तुसर माग माग या बघा, सगळे आमचे सगळे भगवे वादळ तयार झाले आज.
पांढरी पाली.
एक पांढरं वादळामध्ये
कुठे बांधून वाटलं तिकडे तिकडे तिकडे. हा, यो एक.
भाई की झलक सबसे आला. हे बघ, सेम टू सेम भाई.
जो बाळा जो रे जो, आता शोभे शिवाजी सरदार, जो बाळा
ज्यांच्यामुळे सुरक्षित आहेत मंदिरावरचे कळस, दारातली तुळस, गोठ्यातली गाई आणि घरातली बाई, अशा शिवछत्रपतींना मानाचा मुजरा.
जो रे जो, विजय.
shivjayanti उत्सवाच्या वेळी विशेषतः महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांच्या योद्धा स्पिरिटला सन्मान देण्यासाठी dholtasha वाजवला जातो. आणि मित्रांनो, जर शिवजयंतीमध्ये dholtasha वाजवताना महाराजांची गारद आणि शिवगर्जना जर घेतली नाही तर काय मजा.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टोजान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर पौर प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री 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 राजा शिवछत्रपती महाराजांचा.
दावा द्रुमदंड पर सीता मृग झुंड पर भूषण वितुंड पर जैसे मृगराज है तेज तमा पर।
आता आम्ही खूप दमलो आहे, ढोल आमचा वादक संपला आहे. तर पाहू शकता इकत
ढोल जर जड असेल तर तुमच्या पुढच्या माणसाकडे त्याच्या हातामध्ये ते ढोल द्या.
आणि पुढचा माणूस तुम्हाला दाखवतो कोण आहे. तोंड बारीक करू नको, चल असंच. मेन कार्यकर्ता आमच्या ह्यांनी आम्हाला शिकवलं. 2 दिवसापूर्वी आम्हाला काही येत नव्हतं.
भाई मंडळ आभारी है भाई, इससे आगे मैं कुछ बोलना नहीं चाहता.
तर मित्रांनो, यावर्षी आम्ही ज्या प्रकारे शिवजयंती साजरी केली त्याच्यावरती आपल्या मांजरी गावातील लाडके युवा नेतृत्व निलेश दादा घुले यांनी केलेले आमचे कौतुक पाहूयात. दादा, आमचं आज हे पहिल्यांदा आम्ही वाजवलंय ढोल वगैरे, तर कसं वाटलं तुम्हाला आमचं ढोल वाजवलं?
खरोखर आता सकाळपासून मी अनेक शिवजयंतीच्या कार्यक्रमांना गेलो, परंतु तुमच्या सगळ्या भगिनींचा उत्साह, तुमच्या सगळ्या युवा सगळ्यांचा युवकांचा उत्साह पाहिला तर अतिशय आनंद झाला. कारण आज आपल्या देशामध्ये शिवजयंती मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. महाराष्ट्रामध्येच नाही तर जगभरात शिवजयंती मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. पण मुलींचा उत्साह, युवकांचा उत्साह खरंच तर प्रेरणादायी आहे. आणि असंच तुमचं कार्य हे सदैव तुम्ही चालू ठेवा, जेणेकरून आमच्या पिढीनंतर तुमच्या पिढीकडे ही सगळी वाटचाल झालेली आहे. तुमच्याकडनं पुढच्या पिढीला हे सगळं जर जाणार असेल तर निश्चितपणानं महाराज आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये आज स्थान आहे. भविष्यात सुद्धा महाराजांची जी प्रतिमा आहे ती प्रत्येक घराघरात पोहोचवण्याचं काम तुम्ही चांगल्या पद्धतीने कराल अशी मला खात्री आहे. तुम्हा सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि सगळ्या माझ्या भगिनींना खरोखरच तुमचं कौतुक करतो की अतिशय चांगल्या पद्धतीने, अतिशय उत्साहात तुम्ही आज ढोल पथक चालू केलेले आहे. असंच तुमचं कार्य चालू राहू द्या अशा मी पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद दादा, आशीर्वाद द्या.
3 तासाचं वादन फायनली संपलेलं आहे.
लाईक करा, शेअर करा.
तोंड बघा सगळ्यांचे. मागाशी आले होते सगळे पोरं तवा आणि आता बघा. एक तास म्हणून म्हणून होय? एक तास म्हणून म्हणून किती तास वादन घेतलं आमच्याकडून? 3 तास वादन करून घेतले.
मित्रांनो, हे सगळे आमचे प्रोफेशनल वादक आहेत. तर तुम्हाला माझं वाजणं कसं वाटलं आज?
आम्ही टिल्लू पिल्लू होते दोघं.
हा? ए, माझं वाजणं कसं वाटलं तुम्हाला?
एकदम खतरनाक.
10 पैकी किती मार्क मला?
इथं पण वादक आहे आपल्या, या साईडला बी वादक आहे.
10 पैकी 15.
हा?
ओ मी पण आहे, मी. ओ मी पण.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ एवढाच होता. आम्हाला जरा गिफ्ट भेटलेला आहे, त्या पैशाला आम्ही जेवायला जाणार आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
chatrapati shivaji maharaj हे केवळ एक राजा नव्हते, तर एक विचार होते, एक प्रेरणा होते. त्यांनी स्वराज्याची संकल्पना मांडून ती कृतीत आणली. त्यांची शौर्यगाथा, युद्धनीती आणि प्रशासन कौशल्य आजही संपूर्ण भारतासाठी प्रेरणादायी आहे. त्यांची दूरदृष्टी, स्त्रियांप्रती आदर, धर्मसहिष्णुता आणि न्यायप्रियता ही त्यांच्या राजकारणाची आणि नेतृत्वाची वैशिष्ट्ये आहेत. फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्यांनी लिहिला. आजही आम्ही स्वाभिमानाने जगतो, कारण आमचा इतिहास राजे शिवछत्रपतींनी लिहिला. माझ्या शिवछत्रपतींनी दिलेल्या या पराक्रमी वारशाचा अभिमान बाळगतो आणि 96 कोळी maratha घराण्यात जन्माला आलो याचा मला गर्व वाटतो. जय भवानी, जय शिवाजी.